नवी दिल्लीत सुरू असलेल्या जागतिक AI समिटमध्ये भारताची मोठी नाचक्की झाली आहे. नोएडाच्या गॅलगोटियास विद्यापीठाने चक्क एका चीनी रोबोटलाच स्वतःचा शोध असल्याचा दावा केला आणि हा खोटेपणा उघड होताच केंद्र सरकारने त्यांची थेट समिटमधूनच हकलपट्टी केली आहे. प्रकरण असं की या समिटमध्ये गॅलगोटियास विद्यापीठाने एक रोबोटिक डॉग प्रदर्शनासाठी ठेवला होता. विद्यापीठाच्या प्राध्यापिका नेहा सिंह यांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि ज्यात त्या अतिशय आत्मविश्वासाने सांगतायत की ओरियन नावाचा हा रोबोट त्यांच्या विद्यापीठाने विकसित केला. यासाठी त्यांनी तब्बल 350 कोटींची गुंतवणूक केली. पण सोशल मीडियावरील तंत्रज्ञान तज्ज्ञांनी हा दावा अवघ्या काही मिनिटातच खोडून काढला. हा रोबोट म्हणजे प्रत्यक्षात चीनच्या युनिट्री कंपनीचं GO2 model आहे, जे कोणालाही 2 ते 3 लाखात ऑनलाईन विकत घेता येतं. खुद्द एक्स प्लॅटफॉर्मनेही या दाव्यावर कम्युनिटी नोट जोडून हा प्रकार दिशाभूल करणारा असल्याचं स्पष्ट केलंय. चहूबाजूंनी टीका झाल्यानंतर विद्यापीठाने सारवासारव करत कबुली दिली की हा रोबोट त्यांनी तयार केलेला नाहीये. आता यावरून राजकारणही तापले. राहुल गांधी आणि काँग्रेसने मोदी सरकारवर तोफ टाकत म्हटलं की AI summit हा केवळ एक PR तमाशा बनला असून चीनी उत्पादनांना स्वतःचे म्हणून मिरवणं ही भारतासाठी लज्जास्पद बाब आहे. जगासमोर देशाची प्रतिमा डागाळणाऱ्या अशा विद्यापीठांवर कडक कारवाई व्हायला हवी का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा TOD Marathi.